दुबईला पळून गेल्याच्या चर्चा सुरू आहेत.
आता तो दुबईला गेला आहे का जपानला गेला आहे याचा तपास करायची जबाबदारी ही सर्वस्वी पोलीस प्रशासन आणि गृह मंत्रालयाची आहे. जो प्रशांत कोरटकर छत्रपती शिवरायांच्याबद्दल अपशब्द काढतो, जिजामातांचं चरित्र हनन करतो, तो पळून जातो आणि तो ह्या सरकारला किंवा या पोलीस प्रशासनात सापडत नाही, ही खरोखर दुर्दैवाची बाब आहे. नागपूरमध्ये जी दंगल घडली त्याचा मास्टरमाइंड तुम्हाला शोधायला वेळ लागला नाही इतक्या मॉबमध्ये, आणि हा चिल्लर माणूस जर काय सापडत नसेल तर मग याला कुणाचा अभय आहे? काही बातम्या आल्या, काही कोण म्हणतात की दुबईमध्ये आहे, कोण काल बातमी आली होती की चंद्रपूरमध्ये आहे, कोण म्हणते मध्य प्रदेशमध्ये आहे. पण ह्या सगळ्या बातम्या पसरत असताना तो या पोलिसांना कसा काय सापडत नाही? आमचे जे ॲडव्होकेट आहेत आसिम सरोदे साहेब, त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की इथले कोणतरी अधिकारी त्याच्या संपर्क येतात आणि ते त्याला मार्गदर्शन करतात. आम्हाला पण कळालं की नागपूरमधले, पण त्याच्या जर काय प्रोफाईलमध्ये बघितलं तर अनेक IAS IPS अधिकाऱ्यांचे फोटो त्याच्याबरोबर आहेत, इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याबरोबर त्याचे फोटो आहेत. मग खरोखरच ते मदत करताय काय याच्यासुद्धा खोलात नक्कीच जायला पाहिजे. मग तो जर का गेला असेल तर त्याला कोण मदत करते आणि त्याला कोण पाठीशी घालते, या सगळ्या गोष्टीला त्याला मदत करणारा माणूससुद्धा कारणीभूत आहे आणि तोसुद्धा शिवद्रोही आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ज्या आविर्भावात त्यानं इंद्रजित सावंत यांना फोन केला, आम्ही ब्राह्मण घेऊन येतो, तुम्ही मराठ्यांची ताकद काय आहे ते दाखवतो, म्हणजे मराठ्यांना दाखवतो आमची ब्राह्मणांची काय ताकद आहे, तुझा महाराज पळून गेला, बाजीप्रभू नसते लढले पळून गेले, असं अशा वल्गना करणारा म्हणजे हा भोलटा हाच स्वतः शिपूट घालून पळून गेला आणि एवढे दिवस पळतोय. तो किती जरी पळाला, त्याला कायद्याचं किती जरी त्यानं पळवाटा काढल्या तरी शेवटी या सगळ्यातून ज्यावेळी तो बाहेर पडेल त्यावेळी त्याची गाठ ही आमच्यासारख्या शिवभक्तांची आहे. जोपर्यंत शिवभक्त या शिवरायांच्या अपमानाचा बदला घेत नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.